नमस्कार, मी निलेश कानवडे, कृषी तंत्र सीड या कंपनीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. कृषी तंत्र सीड ही कंपनी नवीन नवीन संकरित बियाणांमध्ये काम करत आहे व शेतकऱ्यांपर्यंत ती बियाणे प्रोव्हाइड करत आहे. त्यामध्ये मिरचीच्या जातीमध्ये ही एक व्हरायटी म्हणजे F1 vaishali. या व्हरायटीबद्दल सांगायचे जर झाले तर ही व्हरायटी कमीत कमी 14 ते 18 महिने चालते व virus फ्रीमध्ये मोडते, म्हणजे सगळ्यात जास्त रोगप्रतिकारशक्ती या व्हरायटीमध्ये आहे. तुम्ही आता जो प्लॉट बघत आहात हा आपला F1 वैशालीचा प्लॉट आहे. या व्हरायटीचा वापर तुम्ही लालसाठी पण करू शकता व हिरवीसाठी पण करू शकता. तिखटपणा पण खूप आहे याच्यामध्ये. आता शेतकऱ्यांनी बाजार कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी पूर्णपणे प्लॉट लाल केलेला आहे. तुम्ही चेक करू शकता, प्रत्येक झाडाला कमीत कमी 1 ते 1.5 किलो माल निघेल एवढा सध्या आता माल आहे. तुम्ही फांद्या पण चेक करू शकता, प्रत्येक फांद्याला माल किती लागलेला आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन जर घ्यायचे असेल तर नक्की या व्हरायटीची तुम्ही निवड करू शकता. आज तारीख 1/1/2025. तुम्ही चेक करू शकता प्लॉटची कंडिशन. थंडी पण भरपूर प्रमाणामध्ये आहे, धुके पण भरपूर प्रमाणामध्ये आहे, तरी पण तुम्ही प्लॉटची कंडिशन चेक करू शकता, माल चेक करू शकता, माल कसा लागलेला आहे. लालची quality एकदम जबरदस्त.
काळाची भेंडी येते खाली.
या व्हरायटीचे बियाणे व अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बियाण्याची ऑर्डर करू शकता. धन्यवाद.